नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे नव्वद टक्के इंग्लिश स्पीकिंग ह्या पाचच शब्दांचा तुम्ही अभ्यास करा. बघा, हे जे पाच शब्द आहेत खूप महत्वाचे आहेत, ह्यांच्याशिवाय तुमची इंग्रजी कधी कधी अशी अपूर्ण वाटते, राईट? पण ते शब्द आपल्या अवतीभोवती असतात, पण आपल्याला सुचत नाही की नक्की तोच शब्द तुम्हाला तिथं वापरायचा आहे का दुसरा कुठला वापरायचा आहे. राईट? त्याला दुसरे पण शब्द आहेत पॅरलल, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे शब्द तुम्ही वाक्याच्या मध्ये पण वापरू शकता आणि त्याला कर्ता म्हणून पण वापरू शकता. ओके, त्यांचे मी तुम्हाला प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन एक्झाम्पल्स दिले, पाहून घ्या कसे आहेत. बघा, इंग्रजीमध्ये नकारार्थी वाक्यात काय, नकारार्थी वाक्यात तुम्हाला काय करायचंय, नोबडी, बघा लिहून घ्या, नोबडीला तुम्ही काय वापरू शकता, एनीबडी म्हणजेच नॉट. हम्म नंतर आहे नथिंग म्हणजेच हे जोडून आहे शब्द मित्रांनो, एनिथिंग not. नंतर आहे नो वे म्हणजेच एनिवेअर आणि नॉट. नंतर आहे बघा नन आणि नोबडी, आपण नो वन घेऊ, नो वन, एनी वन आणि नॉट. त्याच्यानंतर आहे नेवर, एव्हर आणि नॉट. बघा, असाही यांचा वापर होतो आणि असाही वापर होतो, पण ह्या वापरापेक्षा ह्यांचा वापर हा जास्त होतो. काय लक्षात घ्या, ह्यांचा वापर असा nobody, nothing, nowhere, no one, none, never असा ह्यांचा वापर खूप होतो अशापेक्षा. बघा, तुमच्या वाक्यरचना दिल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिली वाक्यरचना काय, मी याबद्दल काहीच करू शकत नाही. काय पहिली वाक्यरचना, हे लिहून घ्या. ह्यातला आहे पहिली वाक्यरचना काय, मी याबद्दल काहीच करू शकत नाही. याला तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही एनिथिंग पण वापरू शकता आणि नथिंग पण वापरू शकता, पण आपल्याला नथिंग वापरायचं आहे. बघा, I can do nothing about this. आता याला तुम्ही एनी एनिथिंग वापरून बघा, I can not do anything about this. इथं नॉट लागेल आणि इथं नथिंगच्या ऐवजी बघा I cannot do anything म्हणजे मी याबद्दल काहीच करू शकत नाही. हम्म त्याच्यानंतर आहे मला आणखी काही म्हणायचं नाही आहे, म्हणजेच I have nothing nothing more more to say म्हणजे मला आणखी काही म्हणायचं नाही आहे. आलं लक्षात? आता हे जर नथिंग सुरुवातीला आलं तर काय होईल? काही करावं लागणार नाही, म्हणजेच बघा nothing will have to be done म्हणजे सुरुवातीला आलं ऑब्जेक्ट म्हणून काही करावं लागणार नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा, त्यानंतरचं आहे तुमचं नोबडी. आता नोबडी पण तुम्ही सुरुवातीला घेऊ शकता कर्ता म्हणून. बघा वाक्यरचना, ह्या ज्या वाक्यरचना लिहून देते लिहून घ्या आणि आहे असंच पाठ करा सुरुवातीला. ओके, गडबड करू नका, गडबड केली की मग तुम्ही गडबडणार. आम्हाला मदत करण्यासाठी कोणीच पुढं आलं नाही, म्हणजेच पहा सुरुवातीला आले nobody came forward to help us, म्हणजेच आम्हाला मदत करण्यासाठी कोणीच पुढं आलं नाही. त्याच्यानंतर बघा टेस्टमध्ये कोणालाच पूर्ण मार्क मिळाले नाही. टेस्टमध्ये कोणालाच पूर्ण मार्क मिळाले नाहीत, म्हणजेच पहा nobody got full marks in the test. हे काय झालं नोबडीचं. आलं लक्षात? नंतर आहे नेव्हर. मी हा प्रसंग कधी विसरणार नाही. I will never, never लक्षात ठेवायचं, जे टू बीचं रूप असेल त्याच्यानंतरच तुम्हाला नेव्हर वापरायचं आहे. नेव्हरचा अर्थ काय? कधी नाही. आता नोबडीचा अर्थ कोणीही नाही, नथिंगचा अर्थ काहीच नाही. लिहून घ्या, I will never forget this occasion. Occasion म्हणजे काय? मी हा प्रसंग कधीही विसरणार नाही. त्याच्यानंतर मी हा प्रसंग कधीच विसरू शकत नाही. बघा, I can never forget this occasion म्हणजे मी हा प्रसंग कधीच विसरू शकत विसरू शकत नाही. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरचं पहा, नेव्हर आलं लक्षात तुमच्या? तुम्ही तिथं असे म्हणू शकता, he never said that, म्हणजे he never said that, तो तसं कधी म्हणला नाही. सिम्पल पास्ट टेन्स मध्ये आणि सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये डायरेक्टली तुम्हाला कर्त्यानंतर घ्यायचं. जसं की बघा, नेव्हरचा वापर सिम्पल प्रेझेंट मध्ये बघा, कर्त्यानंतर he never says that, तो तसं कधी म्हणत नाही. सिम्पल पास्ट टेन्स असेल तर he never said that, तो तसं कधी म्हणाला नाही. आलं लक्षात? कर्त्यानंतर डायरेक्ट नेव्हर घ्यायचं. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा आहे तुमचं काय, नन. काय? None, N O N O N E, none. बघा, मी त्याचं एकही पुस्तक वाचलेलं नाही आहे. I have read none of his book. मी त्याचं एकही पुस्तक वाचलेलं नाही आहे. त्याचा एकही मुलगा आज्ञाधारक नाही. बघा, इथं वाक्यामध्ये घेतले. आता इथं सुरुवातीला none of his children is obedient. त्याचा एकही मुलगा आज्ञाधारक नाही. None of his children is obedient. Okay, आता ह्याच्यामध्ये नो वन. आता नन झालं, नो वन. खोलीत कोणीच नाही. There is no one in the room. त्याच्या जोकवर कोणीच हसलं नाही. त्याच्या जोकवर कोणीच हसलं नाही. बघा, सुरुवातीला no one laughed at his joke, म्हणजे त्याच्या जोकवर कोणीच हसलं नाही. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं नोवेअर. आज सकाळपासून ते कुठेही गेलेले नाही आहेत. बघा, they have gone nowhere nowhere since morning today. आता एक लक्षात ठेवायचं आहे, हे जे तुम्ही nobody, none, no one, never हे जेव्हा शब्द तुम्ही वाक्यात वापरणार तेव्हा नॉट हा परत शब्द घ्यायचा नाही. हे ऑलरेडी ह्यांचा अर्थ निगेटिव्हच होतो, हे लक्षातच ठेवा तुम्ही. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.